MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
76व्या प्रजासत्ताक दिन सांगोला नगरपालिकामध्ये उत्साहात साजरा. यावेळी ध्वज प्रजावंदनाचा कार्यक्रम नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्या हस्ते झाला. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष, अध्यक्ष उपस्थित होते. तसेच आजी माजी सांगोला तालुक्यातील सैनिक व त्यांच्या घरच्या माता भगिनी उपस्थित होत्या. यावेळी आजी माजी सैनिकांना पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना लोकशाहीबद्दलचे महत्त्व पटवून दिले. यावेळी त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सांगोल्यामधील जनतेला, उपस्थित कामगारांना, आजी माजी सैनिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. 76वा प्रजासत्ताक दिन सांगोला नगरपालिकेमध्ये अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला.